नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्याकडे जर अशा जुन्या ओढण्या किंवा साड्या तुम्ही जर फेकून देत असाल तर त्या बिलकुल फेकून देऊ नका, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण असा त्यांचा उपयोग करणार आहे की तुम्ही यानंतर कधीच हे जुन्या ओढण्या किंवा जुन्या साड्या या ठिकाणी फेकून देणार नाही. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका. तर बघू शकतात आपण काय करतो, बरेचदा असे ओढणीवाले ड्रेस वापरतो, परंतु ड्रेस तर फाटून जातात आणि ज्या ओढण्या आहे या तशाच राहतात. परंतु या ओढणीचा वापर कसा करायचा ते आज आपण बघणार आहोत. ओढणीला फेकून कधीच द्यायचं नाही आहे. बघू शकतात आपण अशी एक सुंदर अशी गोष्ट या ओढणीपासून बनवणार आहे की जी तुम्हाला नक्की या ठिकाणी आवडेल. आता आपल्याकडे या ठिकाणी अशा भरपूर सर्व पिलो असतात, परंतु त्यांना प्रत्येक पिलोला कवर घेतलेलं नसतं किंवा पिलो कवर जरी असलं तरी आपण काय करतो, केसांना तेल वगैरे लावतो, तर अशा वेळेस आपल्या पिलो कवर देखील लवकर खराब होतात आणि पुन्हा पुन्हा त्या खरेदी करायला देखील खूप खर्च या ठिकाणी येतो. परंतु तुमच्याकडे जर अशा छान डिझायनर ओढण्या जर असतील ज्या की ड्रेस खराब झालेला असल्यावर आपण फेकून देतो, बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला ज्या ओढणीची डबल घडी करून घ्यायची आहे. त्यानंतर व्यवस्थित व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे अशा प्रकारे फोल्ड करून त्याला एक मी या ठिकाणी काटेपिन लावत आहे, जेणेकरून तो भाग व्यवस्थित फिक्स राहील. आता माझी ओढणी जी आहे ती थोड्याशा छोट्या साईजची असल्यामुळे व्यवस्थित पिलोला बसत नाही आहे. तुमची जर पिलो छोटी असेल तर नक्कीच तुमची ओढणी या ठिकाणी पिलोला व्यवस्थित बसू शकते. अशा प्रकारे आपल्याला काटेपिनच्या मदतीने व्यवस्थित ती साईड फिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर हा उरलेला जो पार्ट आहे त्याची व्यवस्थित अशा प्रकारे घडी घालून घ्यायची आहे आणि दोन्हीही साईडला सेम अशाच प्रकारची घडी या ठिकाणी घालायची आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आता बघू शकता या ठिकाणी आपल्याला लागणार आहे एक बांगडी. आता बांगडी काचेची घेऊ शकतात किंवा इतर कुठलीही घेतली तरीही चालेल. शक्यतो तुम्ही काचेची बांगडी वापरू नका, कारण काय होतं की आपण पिलोवरती डोक्याखाली वगैरे घेतली तर ती बांगडी जी आहे ती तुटण्याची भीती या ठिकाणी असते. आणि अशा प्रकारे जो भाग आपण फोल्ड केलेला आहे त्या भागाला अशा प्रकारे त्या बांगडीमध्ये अडकून त्याला देखील दोघं साईडला सेफ्टी पिन जी आहे, काटे पिन जी असते ती लावलेली आहेत. आतल्या साईडने आपल्याला पिन लावायची आहे, जेणेकरून ती पिन दिसणार नाही. आणि बघू शकतात पूर्ण जी ओढणी आहे ती या पिलो कवरला अतिशय सुंदर पद्धतीने पॅक झालेली आहे. आता कुणाला कळणार देखील नाही की ही तुम्ही पिलोला पिलो कवरच आहे की एक ओढणीची तयार केलेली पिलो कवर या ठिकाणी आहे. तुम्हाला सर्वजण विचारतील की तुम्ही हे कसं बनवलेलं आहे ते. आणि ज्यावेळेस तुम्ही हे सोप्यावरती किंवा इतर कुठे ठेवशाल त्यावेळेस ते दिसायला इतकं सुंदर दिसतं. तुमच्याकडे छान अशी डिझायनर ओढणी जर असेल तर नक्कीच तिचे अशा प्रकारे तुम्ही पिलो कवर बनवू शकतात आणि बनवायला देखील खूप सोपं आहे आणि दिसायला तर बघू शकतात किती छान अशी पिलो कवर या ठिकाणी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करा, कारण त्यांचा देखील अशा ओढण्या जर जुन्या झालेल्या ओढण्या ते फेकून देत असतील तर नक्कीच त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होईल. त्यानंतरची आपली दुसरी आणि महत्त्वाची जी टिप्स होणार आहे ती म्हणजे जुन्या साड्यांसाठी.
आता आपण जुन्या साड्या नेहमी काय करतो की वापरून झाल्या की फेकून देतो, परंतु या साडीपासून आज आपण एक अशी गोष्ट बनवणार आहोत की जी तुम्ही बघून देखील तुम्हाला देखील आश्चर्य वाटेल. आता बघू शकतात या ठिकाणी मी जुनी या ठिकाणी साडी घेतलेली आहे. त्याची आपल्याला एक म्हणजे घडी करून घ्यायची आहे. सिंगल आपल्याला वापरायची नाही आहे, फक्त एक घडी करायची आहे, जास्त डबल आपल्याला करायची नाही, फक्त एक डबल अशी घडी करून घ्यायची आहे, ज्या पद्धतीने मी करत आहे त्या पद्धतीने. आणि या साडीला आपल्याला कुठे कट देखील करायचं नाही आहे किंवा शिवायचं देखील नाही आहे, फक्त हाताच्या मदतीने एक गाठ मारायची आहे आणि या एकाच गाठीमुळे आपलं खूप मोठं या ठिकाणी काम होणार आहे. आता जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी नेहमीच अशी युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. बघू शकतात जी साडीची दोघं टोकं आहे, म्हणजे जी डबल केलेली आपण साडी आहे तिचे दोघं टोकं आपल्याला एकत्र घ्यायचे आहे आणि त्याला अशा प्रकारे गाठ मारायची आहे. आता तुम्ही या ठिकाणी गाठ जर मारायची नसेल तुम्हाला, कारण काय होतं की कधी कधी साड्यांचे जे काठ असतात ते जाडसर असतात, व्यवस्थित गाठ बसल्या जात नाहीत, तर अशा प्रकारे तुम्ही रबर बँडचा देखील या ठिकाणी वापर करू शकतात. माझ्या साडीला देखील असे जी बॉर्डर होती ती जाडसर असल्यामुळे व्यवस्थित गाठ मारल्या जात नव्हती, त्यामुळे मी या ठिकाणी एक पॅकवालं जे रबर बँड असतं ते मी या ठिकाणी त्याला लावलेलं आहे. आणि बघू शकतात याचा वापर कसा करायचा हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता तुमच्या घरामध्ये जर अशी खुंटी वगैरे काही असेल किंवा हँगर असेल, तुम्ही त्या ठिकाणी याला आरामात अडकून ठेवू शकतात. आणि बघू शकतात आपल्याला या ठिकाणी फक्त एक मी रायटिंग पॅड या ठिकाणी घेतलेला आहे. तुमच्याकडे लाकडाचा छोटासा तुकडा जर असेल तो देखील तुम्ही वापरू शकतात. आणि अतिशय सुंदर या ठिकाणी हा टूल्स आपला या ठिकाणी तयार झालेला आहे, जो की आपण फेकून देणाऱ्या साडीपासून बनवलेला आहे. आणि हाच जर टूल्स तुम्ही बाजारात आणायला गेलात तर त्यासाठी खूप सर्व पैसे तुम्हाला खर्च करावे लागतात, परंतु या ठिकाणी आपण अगदी सोप्या पद्धतीने या ठिकाणी हा टूल्स तयार केलेला आहे. आता यावरती तुम्ही खूप सर्व असे तुमचे लहान मुलांचे छोटे छोटे कपडे असतात किंवा सॉक्स असतात, ऑफिसला जाण्याचे खूप सर्व मटेरियल असतात, छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ज्या की इकडे तिकडे पडलेल्या असतात आणि रोज आपण त्या कपाटात देखील ठेवू शकत नाहीत, कारण आपल्याला त्या रोजच लागतात. तर अशा वेळेस तुम्ही एकाच ठिकाणी या सर्व गोष्टी ठेवू शकतात आणि दिसायला देखील सुंदर दिसतं, कुणाला कळणार देखील नाही की हे कशापासून बनवलं आहे किंवा कसं बनवलं आहे. आणि तुम्ही याला व्यवस्थित जे पदर आहे साडीचा वरच्या साईडला त्याने असं पॅक देखील करू शकतात. I hope की तुम्हाला ही पण ट्रिक आवडली असेल तर प्लीज लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे मला खूप सर्व मोटिवेशन मिळतं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.